जेव्हापासून पेरूमध्ये काम करायला चालू केलं तेव्हापासून माझ्यासोबत एकनिष्ठ शेतकरी म्हणजे मुकुंद दुर्गुडे सर. माझं मार्गदर्शन आणि त्यांची मेहनत आणि त्याच्या जोरावरती उभा राहिलेली ही बाग 7 मार्च 2023ला लागवड केली होती. 7 मार्चला या बागेला 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि बरोबर 7 मार्चला 3 पिकं निघून कंप्लीट होत आहेत. आता या बागेवरती या पद्धतीमध्ये लोड आहे. सध्या माल कटिंगला चालू आहे. आजचा माल हा 47 रुपये किलोने जागेवरती दिलाय. सर, या बागेला पूर्ण 3300 झाडामध्ये किती फोम लागला तिसऱ्या कटिंगसाठी?
तिसऱ्या कटिंगसाठी 2,84,000 फोम बसलेला आहे आत्ताचा.
यावेळेस प्रत्येक जण म्हटला सेटिंग नाहीये, मालाला भाव नाहीये, पण आता आम्ही भाव पण घेतोय आणि झाडाला माल पण आहे. साधारणतः 2,84,000 फोमला 250 ग्रॅमचं फळ सरासरी होतं, त्याच्यामधून 71 टन माल निघतोय आणि सध्याच्या भावाने विचार केला तर मिनिमम 30 लाख रुपये या बागेमधून आपल्याला शेतकऱ्यांना भेटणार आहेत. मला सांगा.